मंचर येथील जे श्रीराम ज्वेलर्स आहेत, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज चौकाच्या आतमध्ये, प्रवेशद्वाराच्या आतमध्ये, तर त्या दुकानामध्ये आता आपण खूप चांगल्या पद्धतीने दुकानाचे मॅनेजमेंट आहेत आणि त्याचे मालक आहेत निलेश कदम, माझे शेजारीचे आहेत. तर इथं साधारण एकोणतीस तारखेला सकाळी एक बुरखाधारी महिला आली आणि काहीतरी तिने दागिने साधारण चौऱ्याहत्तर हजार रुपयाचे दागिने चोरून नेल्याची घटना घडली. तर नेमकं कशी घटना घडली किंवा काय झालं याबाबत आपण आता स्वतः मालक आहेत निलेश कदम यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्ते.
नमस्कार सर. नमस्कार.
हा, कशी घटना घडली, काय झालं?
एकोणतीस तारीखला एक आली होती महिला बुरखाधारी.
हा.
ती म्हणली की मला पॅन्डल घ्यायचं आहे.
हा.
तर आमचे स्टाफ श्रद्धा कदम यांनी त्यांना दाखवलं पॅन्डल.
हा. हा.
तर ती फक्त म्हणायची हे नाही आवडलं, ते नाही आवडलं. असं करता करता तिने काय केलं, जरा हातचलाखी करून तिने एक पॅन्डल लांबवलं. साधारण त्याचं वजन नऊ ग्रॅम शंभर मिली आहे. आणि तिने ते लांबवलं आणि ती गेली, निघून गेली, निघून गेली ती. अशी गोष्ट झाली.
हा, तुमच्या कसं लक्षात आलं?
साधारण आम्हाला वीस म्हणजे कळालं की पॅन्डल कमी आहे. त्यानंतर आम्ही चेक केलं, कॅमेरे वगैरे चेक केले, आम्हाला कळालं की पॅन्डल गायब आहे, त्या महिला घेऊन गेलेली आहे.
हा.
असा विषय झाला आमचा.
मग तुम्ही सीसीटीव्ही कॅमेरा चेक केले का त्याच्यात?
लगेच चेक केले, पंधरा वीस मिनिटांनी आम्ही कॅमेरे चेक केले.
मग तुम्हाला संशय आला त्यांचा?
हां, संशय वाटला की एक पॅन्डल कमी आहे, कस्टमर न घेता गेलं म्हणजे याचा अर्थ काय?
हा.
तर आम्ही तर चेक केलं, ते अशी गोष्ट झाली.
तर तुम्ही काउंटरला होत्या ना?
हो.
तर नेमकी कशी घटना घडली किंवा काय कसं वाटलं?
त्यावरती आल्या आणि नंतर त्यावरती आल्या आणि मला बोलल्या की मला पेंडल बघायचे, म्हणून मी ट्रेचे सगळे पेंडल दाखवले. ती बोलली मला ह्याच्यातलं नको आहे, मला पत्र्यावालं पाहिजे. मी मी आमचं स्टॉक पण दाखवलं, ती त्याच्यात पण नको बोलली. तर मी परत तिने मला ते ट्रे परत काढायला लावले आणि तिने ते पेंडल कधी काढून घेतलं ते मला पण कळलं नाही. मग ते तिने काढून घेतलं आणि ती बोलली मी माझ्याकडे एक पेंडल आहे, मी ते दाखवायला आणते तुम्हाला, अशी बोलली ती आणि ती गेली निघून.
गेली निघून ना?
हो.
ठीक आहे. बघा, म्हणजे जे श्रीराम ज्वेलर्स आहे तर त्या दुकानामध्ये आहे, इथे सगळे सीसीटीव्ही कॅमेरे आहेत सगळे. तर हे कॅमेरे सगळे दिसतात आणि चांगल्या पद्धतीने इथलं मॅनेजमेंट आहे. तर अशा घटना घडू नये. म्हणजे साधारण चौऱ्याहत्तर हजार रुपयाची चोरी झाली आणि बुरखाधारी महिला होती, ती हिंदी बोलत होती, मराठी बोलत होती?
हिंदी बोलत होती.
हिंदी बोलत होती.
हो.
ठीक आहे. तर इथले स्थानिक नसावे ना, काय मत आहे?
नाही.
तर त्या पद्धतीने त्यांनी ट्रेस केला आणि नंतर त्याचं मोजमाप केलं तर चौऱ्याहत्तर हजार रुपये चोरी झाल्याचे निष्पन्न झालं. नेमकं निलेश शेठ, दुकानदारांनी काय खबरदारी घेतली पाहिजे, कशा पद्धतीने अशाच घटना होऊ नये यासाठी काय काळजी घेतली पाहिजे?
सगळ्यांनी दुकानात कॅमेरे बसवायला हवेत आणि कोणीही तोंडाला मास्क लावून वगैरे कोणालाही दाखवू नये दागिने वगैरे, किंवा सर्व दुकानदारांनी कॅमेरेची फार गरज आहे दुकानामध्ये आणि सतर्कता गरजेची आहे. अशी घटना कोणाकडे होऊ नये याची काळजी घेतली पाहिजे आपण.
पहा, मग ही घटना घडल्यानंतर त्यांनी मंचर पोलीस स्टेशनला फिर्याद दिली आहे आणि पोलीस निरीक्षक श्रीकांत कंकाळ यांच्या मार्गदर्शनाखाली याचा तपास सुरू आहे. परंतु हे दुकान जवळजवळ किती वर्ष झाले आपल्या दुकानाला?
पंचवीस वर्ष झाले आमच्या शॉप.
पंचवीस वर्ष झाले. कधी अशी घटना घडली कधी नाही?
हा, कधीच नाही आत्तापर्यंत.
म्हणजे ही पहिलीच घटना घडलेली आहे आणि त्याचा ट्रेस लवकर लागेल असे आशा व्यक्त करू. परंतु बऱ्याच वेळा महिला बुरखादार येतात, तोंड बांधून येतात किंवा मास्क लावून येतात, तर अशा वेळेस थोडं महिलांनी सुद्धा स्वतःची ओळख दुकानात आल्यावर हरकत नाही दाखवायला, किंवा जे बुरखा धरतात किंवा मास्क लावतात तर ते ठेवू नये आणि आपलं काम समजा साहित्य काय दागिने खरेदी केल्यावर जाताना आपलं मास्क किंवा बुरखा घालून गेलं तरी हरकत नाही.
मास्क.
परंतु याच्यामध्ये कायद्यामध्ये काय कुठं अशी प्रोव्हिजन नाही, परंतु प्रत्येक दुकानदारांनी काळजी घेतली पाहिजे. सी सी टी कॅमेरा आवश्यक आहे आणि कोणी महिला अशा जर संशयास्पद आढळल्यास तर पोलिसांनी सुद्धा आवाहन केलं आहे की अशा जर महिला कुठं आढळल्यास तर तातडीने झिरो एकवीस तेहतीस दोन तेवीस एकशे एकोणसाठ या लँडलाईनवर संपर्क करावा असे आवाहन मंचर पोलिसांनी केलं आहे. Ambegaon Vartaसाठी संतोष वळसे पाटील, मंचर.